मध्ये तुमचं स्वागत. आज मी ते ढोकळा बनवते तांदळाच्या पिठापासून. हे एक वाटी तांदळाचं पीठ आहे, त्याच्यापासून हा ढोकळा, अर्धा वाटी रवा आणि हे एक वाटी दही. आता हे सगळं मी एकत्र करते. एक वाटी व्हायला एवढं पाणी उरलं माझं. आता ह्याच्यामध्ये मी टाकलं होतं, घातलं होतं. आता मी ते ना मिक्सरमध्ये घालते. मी मिक्सरमध्ये आता मी हे घालते. हे मी 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि एक मिरची, हे एक छोटी मिरची घेतली आणि अद्रक आहे. मिक्सरमधून दळलं. आता मीठ घालते, पाव चमचा मीठ. हे चांगले एका डायरेक्शनमध्ये हलवून घ्यायचं, असं पाहिजे एवढं. आता मी नाही यात इनो घालते. इनो इनो घातला, थोडंसं ॲक्टिवेट व्हायला ह्याच्यावर पाणी घातलं. काय ना जास्त हलवायचं नसतं. इनो घातलं. ताटाला तेल लावून ठेवलं होतं, आता या प्लेटमध्ये घातलं. झाकण ठेवलं याच्यावर, आता झाकून ठेवलं. आता 10 ते 15 मिनटं वाफ लागू दे त्याला, शिजू दे. शिजलं का मग मी काढून घेणार. खोबऱ्याची चटणी बनवते ना, खोबरं आहे, मिरची घातली, लसूण, अद्रक आणि पुदिना आणि कोथिंबीर थोडी घातली, थोडी साखर घातली, थोडं मीठ, मिरची घातली, मिक्सर झाकण काढ बघते.
खूप छान झालं, फुगून आला वरती ना. अजून थोडासा राहिला वाटतं, थोडंसं चिटकलं. करून मग आता मी फुगून आला वरती एकदम, तर काढून घेते. थोडी फोडणी घालते त्याला, जिरे, मोहरी, मोहरी, जिरे, मिरची, कढीपत्ता आहे ना, मी त्याचे तुकडे केले, असे तुकडे करून बारीक करून. हिंग घालते, चिमूटभर हिंग घातला. आता केले बघा किती छान नरम नरम झाले. मी आता ना याच्यावर सगळी फोडणी टाकते. झालं माझा करून तांदूळ पिठाचा ढोकळा. तांदूळ पीठ, रवा आणि दही घालून बनवलेला ढोकळा हा. बघा किती छान स्पॉन्जी स्पॉन्जी एकदम. चटणीला मी फोडणी नाही दिली, अशीच साधी चटणी ठेवली. त्याच्यातमध्ये पुदिना घातला म्हणून मी त्याला फोडणी नाही दिली, अशी ठेवली. आणि हे माझ्यासारखा ढोकळा करून बघा, खूप छान लागतो, अप्रतिम लागतो, मुलांना खूप आवडतो. मी नेहमी बनवते, माझ्या मुलांना आवडतो असा ढोकळा. प्रकार एक आहे, आता दुसरा प्रकार मी नंतर दाखवेल. हा तांदळाच्याच पिठाचा आहे, पण दुसरा पिठाचा नाही, तर हा रवा आणि तांदळाचं पीठ ह्याच्यापासून बनवलेला ढोकळा, दही घालून बनवलेला ढोकळा आहे हा. हा ढोकळा खायला पण चांग चविष्ट. डब्यांना दिलं तरी चालेल, डब्याला दिला तरी खूप चालेल, चांगलं म्हणजे चांगलं पौष्टिक आहे हा. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, कमेंटमध्ये मला सांगा. माझी रेसिपी पूर्णपणे बघा. रेसिपी पूर्णपणे बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.